नमस्कार, माझं नाव श्रेयस जमदाडे. तर आज आपण आहोत आपुलकी विवाह संस्थेच्या संस्थापक व अध्यक्ष श्री राजेंद्र किरीट सर यांच्यासोबत. तर सर, मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुलं अ, का घाबरतात लग्नासाठी किंवा त्यांच्या मनात कुठल्या शंका असतात लग्नाला घेऊन, त्यामुळे त्यांना लग्न करू करायला नकार देऊ वाटतो किंवा करू नये असं वाटतं. तर आज आपण बोलणार आहोत मुलींना का लग्न करू वाटत नाही किंवा त्यांच्या मनात लग्नाला घेऊन काय निगेटिव्हिटी येते. तर मुलींना असं वाटतं की अं, मुलगा चांगला भेटेल का नाही, व्यसनी भेटेल का, त्यांचे आई वडील आपल्याला सांभाळून घेतील का नाही, जसे आपल्या स्वतःच्या आई वडिलांनी त्यांना सांभाळलं तसेच त्याचे सासू सासरेही त्यांना सांभाळतील का नाही, असे भरपूर मुद्द्यांवर त्यांच्या मनात शंका असतात. त्यामुळे त्यांना लग्न करायची इच्छा मनात येत नाही. तर तुमचं यावर काय मत आहे?
नक्कीच, मी याबद्दल नक्की सांगेल. कारण मुलींमध्ये भीती असते. भीती काय असते तर मिळणारा जोडीदार कसा मिळेल, म्हणजे तो व्यसनी असेल का नसेल का. कारण आज तसं पाहिलं तर प्रमाण मुलांचं व्यसनी असण्याचं प्रमाण हे सर्वात जास्त आहे आणि ते कळत नाही आहे. ते का कळत नाही आहे तर ते वेगवेगळे औषधं, सिगरेट ओढल्यानंतर कुठलं काय खाल्लं की वास येणार नाही याचं मुलांना सगळ्याचं नॉलेज असतं. दारू पिल्यानंतर काय खायला पाहिजे, घरी गेल्यानंतर काय वास येणार नाही ह्याचंही त्यांना नॉलेज असतं. तर त्यामुळं मुलींना भीती असते की मला मिळणारा जोडीदार कसा मिळेल आणि तो जोडीदार निवडताना त्यांच्या मनात सारख्या शंका उत्पन्न होतात. तर त्या उत्पन्न शंकांचा निरसन करणं हेच तर आपुलकी विवाह संस्थेचं काम आहे. तर काय करतं आपुलकी विवाह संस्था, तर तुम्हाला जो जोडीदार देईल त्याची इतंभूत माहिती, इतंभूत खात्रीशीररित्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑब्झर्व करून दिल्या जातात. त्याचं मेडिकल फिटनेस मुलाचं करून दिलं जातं आणि त्या मेडिकल फिटनेसवरती मुलगा व्यसनी आहे नाही आहे ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. त्याचं पुरुषत्व आहे किंवा नाही आहे तेही क्लिअर होतं. कारण आज या व्यसनांमुळे मुलांचं पुरुषत्व पण संपलेलं आहे. त्यामुळे मुलींच्या मनात भीती ही जास्त आहे. म्हणजे मी लग्न करून गेले आणि त्याच्याकडे तो लॉस पॉईंट असेल तर लग्न करून काय फायदा, परत डिवोर्सला जाणार, परत दुसरा मुलगा, म्हणजे ही भीती असते. तर आपुलकी विवाह संस्था याचं पूर्ण खात्री करून, पूर्ण मार्गदर्शन करून, पूर्ण मेडिकल फिटनेस करून आपल्या संस्थेतनं त्या मुलाबद्दल पूर्ण खात्री करणं, मेडिकल फिटनेस करणं ह्याची जबाबदारी स्वीकारली जाते आणि मुलांची पूर्ण माहिती मुलीपर्यंत पोहोचवली जाते. मुलींना सहकार्य केलं जातं, मुलींना याच्यातनं बाहेर काढलं जातं, निगेटिव्हनं पॉझिटिव्हमध्ये आणलं जातं. त्याच्यात एक गोष्ट असते, मुली प्रॉपर्टी कधीच शोधत नाही, मुलगी मुलगा शोधत असतात. तो निर्व्यसनी आणि सुस्वभावी असावा अशी त्यांची संकल्पना असते.
मुलीचे नातेवाईक हे प्रॉपर्टीच्या ध्यासमध्ये असतात, मुलींचा विचार करत नाही आहेत. तर मुलींचा विचार पहिला करा तरच लग्न ठरेल, नाहीतर लग्न ठरणार नाही आहे. आपुलकी विवाह संस्था या सगळ्या कामात सहकार्य आणि मदतीचा हात कायम तुमच्याबरोबर, मुलांबरोबर जसा आहे तसा मुलींबरोबर पण आहे.
धन्यवाद सर. मुलींच्या शंका किंवा मुलींच्या मनात जी भीती आहे ती तुम्ही आज मुद्देसूदपणे मांडली. तर मुलगा असो किंवा मुलगी, सगळ्यांच्या मनात लग्नाला घेऊन भरपूर शंका आणि भरपूर भीती असते. तर या सगळ्यांची च- चर्चा किंवा याबद्दल कोणाला काही प्रश्न असतील तर अ, राजेंद्र सर अ, या सगळ्या शंकांचं निरसन करून देतील. तुम्हाला अ, सरांशी भेटायचं असेल किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ॲड्रेस आणि मोबाईल नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.
First class.